Mulshi Pattern चित्रपटातली गाजलेली आणि आपल्या सगळ्यांना आवडणारी भूमिका ती म्हणजे Pitya Bhai आणि ही भूमिका करणारा अभिनेता होता तो म्हणजे Ramesh Pardesi. चित्रपटासोबतच राजकारणातही Ramesh Pardesi कायम चर्चेत असतात. इतके वर्ष मनसेच्या चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर आता Ramesh Pardesi यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याची बातमी बाहेर आली आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडल्या, त्या आपल्याला पाहायला मिळाल्या, पण अशातच हा पक्षप्रवेश मनसेसाठी मोठा धक्का होता. खरं तर राज ठाकरेंनी Ramesh Pardesi यांना बैठकीत झापल्याच्या बातमीनंतर Ramesh Pardesi भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर Ramesh Pardesi यांनी या घटनेबद्दल स्पष्टीकरण देखील दिलं. मात्र आता त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे सगळ्याच मनसे सैनिकांना धक्का बसलाय. Ramesh Pardesi यांनी पक्षप्रवेश का केला, राज ठाकरेंची यावर काय प्रतिक्रिया आहे आणि कोण आहेत Ramesh Pardesi याबद्दल आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. खरं तर सुरुवातीपासून ही घटना जाणून घेण्यासारखी आहे. तर राज ठाकरे ज्यावेळी पुणे दौऱ्यावर होते त्यावेळी Ramesh Pardesi यांनी राष्ट्रीय स्वयंसेवा संघाच्या गणवेशातला एक फोटो पोस्ट केला होता. त्यावर राज ठाकरे यांनी भर बैठकीत Ramesh Pardesi यांना छाती ठोकपणे मी संघाचा कार्यकर्ता आहे असं म्हणतोस, मग कशाला टाइमपास करतो, कुठल्या तरी एका पक्षात राहा असं ऐकवलं होतं. आणि त्यानंतर Ramesh Pardesi यांचा राज ठाकरेंनी पाणउतारा केला अशी बातमी चर्चेत आली होती. संपूर्ण पुण्यासोबतच महाराष्ट्रभर या घटनेची चर्चा झाली. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी झापलं म्हणून Ramesh Pardesi हे खरंच भाजपमध्ये प्रवेश करतील का असा सगळ्यांनाच प्रश्न पडला होता. मात्र त्या प्रश्नाचं उत्तर मिळण्याआधीच राज ठाकरे आणि Ramesh Pardesi यांच्यात घडलेल्या या घटनेचं खंडन करत Ramesh Pardesi यांनी सांगितलं, त्या बैठकीत येणाऱ्या निवडणुकींच्या तयारीबाबत चर्चा झाली. राज ठाकरे साहेबांचं बोलण्याचं टायमिंग परफेक्ट आहे आणि त्यांचा मिश्किल स्वभाव देखील सर्वांना माहिती आहे. बैठक सुरू असताना त्यांचा अचानकपणे माझ्याकडे लक्ष गेलं. त्यांनी विचारलं फोटोचं काय आहे, त्यावर मी उत्तर दिलं. इतकंच साधं संभाषण झालं. हे सांगताच घडलेल्या घटनेचं स्पष्टीकरण देताना ते म्हणाले की राजसाहेब हे आमचे कुटुंब प्रमुख आहे, त्या अधिकाराने ते बोलत असतात आणि त्यांनी बोललंच पाहिजे, कारण एक राजकीय पक्ष आणि पक्षासाठी निवडणुका या महत्वाच्या असतात. त्यामुळे निवडणुकांच्या कामाच्या दृष्टिकोनातून ते अग्रेसिव्ह बोलत होते. राज ठाकरे यांनी माझा तो फोटो बघितला, परंतु मी संघाचा स्वयंसेवक आहे हे मी कधीही लपवलेलं नाही. तसंच मी राज साहेबांशी पक्ष स्थापनेच्या आधीपासून संबंधित आहे. मात्र ज्या पद्धतीने माध्यमांसमोर या सगळ्या गोष्टी आल्या त्या पद्धतीने त्या घडलेल्या नाहीत. हे ऐकल्यावर बऱ्याच जणांना वाटलं असेल की ते पक्षाशी निष्ठावंत आहेत, मात्र आता त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यावर सगळेच आश्चर्यचकित झालेत. हा बघा, त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेला फोटो, ज्यावर मी माझ्या विचारांसोबत राष्ट्रप्रथम असं लिहिलं होतं आणि त्या फोटोमध्ये Ramesh Pardesi संघाच्या वेशात दिसत आहेत. सोबतच खाली कॅप्शनमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र असं लिहिल्यामुळे सगळ्यांनाच त्यांच्या पक्षप्रवेश होण्याची चाहूल लागली होती. मात्र Ramesh Pardesi यांच्या या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे आता महाराष्ट्रभर त्यांच्या भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याचं कारण काय हा प्रश्न सगळ्यांना पडलाय. त्यांना हा प्रश्न विचारल्यावर त्यांनी सरळ उत्तर दिलं, पक्षाला माझ्याकडून जी मदत हवी होती ती मी करत होतो. मला शिव्या दिल्या तरी मला फरक पडणार नाही, पण जो विचार तुमच्या बरोबर आहे, जे संस्कार तुम्ही घेऊन चालले आहात ते संघाचे आहेत. मग त्याच्यावर आल्यावर थोडा तरी मी व्यवहार्य होणार ना, कारण मी एकटा संघाचा सेवक नाही तर माझ्या कुटुंबातील सगळेच संघातले आहेत.
असं असताना मी मनसेसोबत काम करत होतो आणि आता माझ्या विचारांचा विषय होता म्हणून मी हा निर्णय घेतला. सोबतच Ramesh Pardesi यांनी बैठकीच्या दिवशी काय घडले याचा सविस्तर प्रसंग मांडला. राज ठाकरे आले, त्यांनी संघाबाबतीत प्रश्न विचारला, त्यावर Ramesh Pardesi यांनी उत्तर देखील दिलं. मात्र रमेश परदेशींना प्रश्न पडला होता की मी 20 वर्षांपासून मनसेसोबत काम करतोय, माझ्या फेसबुकवर जुन्या पोस्ट बघितल्या तर अनेक संघाच्या संचालनाच्या पोस्ट आहेत, मग तरीही आज हा प्रश्न का? हा प्रश्न पडल्यानंतर Ramesh Pardesi यांना त्या गोष्टीचं वाईट वाटलं नाही, कारण त्यांचं म्हणणं आहे की राज ठाकरे हे आम्हाला वडीलधारे आहेत आणि त्यांच्या बोलण्याची ही पद्धत आहे आणि हा त्यांचा अधिकारही आहे. आता एवढ्या वेळ मी ज्या Ramesh Pardesi यांच्याबद्दल बोलतोय ते नेमकं आहेत कोण, त्यांच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊयात. तर अभिनेते आणि राजकारणी Ramesh Pardesi यांनी अनेक सिनेमातून वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण त्यांच्या खलनायकाच्या भूमिका मात्र जाम गाजल्या. जसं की देऊळबंद मधले दहशतवादी, Mulshi Pattern चित्रपटातला Pitya Bhai. खरं तर त्यांना खरी ओळख मिळवून दिली ती Mulshi Pattern या चित्रपटाने. यात त्यांनी साकारलेल्या Pitya Bhai फारच हिट झाला. त्या रोलनं त्यांच्या आयुष्याला आणि करिअरलाच एक वेगळी दिशा मिळाली. त्याआधी Ramesh Pardesi यांनी रेगे, देऊळबंद, फते शिकस्त, बेरीज वजाबाकी अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. सोबतच Ramesh Pardesi यांनी चौक सारखा चित्रपट निर्मित केला. त्यांचा मनोरंजन विश्वातला हा प्रवास फारसा सोपा नव्हता. अभिनेता असण्यासोबतच Ramesh Pardesi एक उद्योजक देखील आहेत. Ramesh Pardesi यांची मनोरंजन विश्वात कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. त्यांचे वडील व्यावसायिक होते. वडिलांची इच्छा होती की त्यांनी देखील व्यवसायातच लक्ष द्यावं. मात्र Ramesh Pardesi यांची अभिनयाची आवड त्यांना अभिनय क्षेत्राकडे ओढत घेऊन आली. त्यांच्या वडिलांनी त्यांना विरोध केला, मात्र काकांनी साथ दिल्यामुळे Ramesh Pardesi यांनी पहिलं नाटक केलं. त्यांना रंगमंचावर पाहून त्यांच्या कुटुंबियांना आनंद झाला होता. मात्र ज्यावेळी त्यांचा पहिला चित्रपट आला त्यावेळी तर सगळ्यांचेच डोळे पाणावले होते, असं Ramesh Pardesi यांनी स्वतः आपला अनुभव सांगितला. मात्र आता मनसे सोडून भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे अनेक मनसे सैनिक नाराज आहेत. राज ठाकरेंची यावर अजून काही प्रतिक्रिया नाही, मात्र त्यांचीही नाराजी साहजिक आहे. तुमचं या Ramesh Pardesi यांच्या निर्णयावर काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cutला नक्की सबस्क्राईब करा.